नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गावाकडचं जीवन आणि रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज ना पिऊ सिद्धीने सुट्टीच काढली होती, घरीच होत्या आज त्या. आणि मी माझी चालली होती कोथिंबीर निवडायचं काम. आणि सिद्धीला पिऊला उद्या ना गवारच्या शेंगा डब्याला न्यायच्या होत्या आणि पिऊच्या फेवरेट शेंगा आहे गवारच्या. म्हणली मी वाटाणा सोलू लागते आणि तू माझ्या शेंगा सोल. तर मला अशी मदत करीत होती. घरी असले की त्या अशाच मदत करीत असतात. तर कोथिंबीर निवडून झाली, वाटाणा वाटाणा पण निवडून ठेवला, शेंगा वगैरे सगळं आवरलं आणि तोपर्यंत बाहेरच्या आता दुट्टी चालू झाली. कपडे होती दोरीवरची वाळलेली, ती घरात नेऊन ठेवली घड्या घालून. त्यानंतर शेण वडलं ना, आता मी झाडून घेत आहे. आणि इथं कॅमेराने व्यवस्थित बसला नाही आहे, कारण कॅमेऱ्याचं स्टँड वगैरे नाही, खिडकीत मांडलेलं आहे, त्यामुळे काय व्यवस्थित असं दिसत नाही आहे. आणि 4 वाजले की गोठ्यातली कामं सुरू झाली. जरी आपल्याला ध्यान नाही राहिलं ना तरी वासरं गाया वगैरे सांगत असतात. शेडात तुम्हाला आवाज येत असेल, कडं ओरडत आहे, त्यांना पण बांधून ठेवलेलं आहे, कारण की दिवसभर वैताग देत असतात. कारण शेरडी एकच आहे, तिला कडं 3 झालेली आहे, त्यामुळे तिला ते कडांना सकाळी जर 11 वाजता बाहेरच असतं, नंतर आतमध्ये बांधित असतो. मग 4 वाजता 4:30ला सोडित असते खायला वगैरे टाकून झाल्यानंतर. तर आता झाडून घेते आणि मग नंतर कुटी टाकायची आहे, शेण भरून फेकून द्यायचं आहे. तर चॅनलवरती नसा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून बघता तेही नक्की सांगा. तर गावाकडं असलं की अशीच लाईफ असते. आणि शेण ओढून घेतलं, म्हणलं आता भरून नंतर टाकून देईन मी, आधी कुटी टाकून घ्यावा, कारण की आता इथे ना पिऊ व्हिडिओ काढते तर मध्ये मध्येचं बोट येतं आणि अशा ना कुटीमध्ये ना मका जर असली ना तर कोंबड्यासुद्धा खूप वैताग देतात. त्यामुळे एक जण ना कोंबड्या आणायला लागत असतं आणि मी कुटी टाकीत असते. आणि पण एवढ्या कोंबड्या हुशार आहे ना, आज ना कुटी नुसती कडवळाची आणि गवताची आहे, तर कोंबड्यासुद्धा आल्या नाही, एकसुद्धा कोंबडी अशी डोकून बघायला आली नाही. नाहीतर मकाची जर कुटी असली ना कोंबड्या काढून टाकीत असतात नेहमी. त्यानंतर मग सर्व गायांना वगैरे कुटी टाकून घेतली आणि नंतर ना शेरडीची कुटी खाऊन झाली ना मग मी आता करडं सोडून दिलेली आहे, नाहीतर करडं सोडली ना तिला अजिबात खाऊन देत नाही, म्हणून नंतर करडं सोडावं लागत असतात. तर आता माझी बाहेरची सर्व कामं आवरून झाली, शेण टाकून झालं, कुट्टी टाकली आणि मग बाकीचे सगळे. आणि आज बघा माझ्या लाडूबाई घरी असल्यामुळे दिवसभर त्यांचं असंच असं भांडी कुंडी खेळायचं. इथं बघा फुलं आहे दिसतात, ती फुलं आणायची, रांगोळी काढायची आणि असं काहीतरी बनवायचं.
दिसतं आता दिसते की. हा काय केलं बाईनी, शेंगा निवडून आणले ते दाखव. काय आहे? कांद्याची पात आणली काय? कांद्याची पात, आळूचं पान बनव तरी, चूल तरी कर, पेटव चूल बाहेर आणि इटा वड्या करू मग.
आ दगड इथं सरपान हे इथं बघा आपण तुळस इथं तुळशीला आपण शेणाने सारून घेतो. यांनी माती आणली, मातीने सारून रांगोळी काढून केलं. आता काय करते? आता किशिती ना माती <laughs> मला घे ना विचारून. बघा मक्का हिरवगार कांद, रोडचा आवाज येतो जास्त. ही फुलं, फुलांचा सडा सुद्धा टाकतो, फुलं एक ठेवीत नाही. सकाळीच किती मोठी तोडली असतील यावेळची पण दोनच तोडली का?
थोडासा वेळ पिहू सिद्धी संग गप्पा मला ओरडले वगैरे. त्यानंतर मग स्वयंपाक करायला आले, कारण की शेणकू बाहेरचं काम आवरल्यानंतर पहिला स्वयंपाक करायचं. स्वयंपाक झाला ना मग गायांचं दूध काढावं लागत असं, कुटी वगैरे खाऊन झाल्या पाणी दाखवायचं. आणि मला अशा पिहू सिद्धीना मध्ये मध्ये मदत करीत असतात. चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.